lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, काव्या ही खूप मानसिक टेन्शनमध्ये असते. तिला सतत सतत जीवाने स्वतःला करून घेतलेली इजापत आठवत असते. तो टॅटू त्याने कशा पद्धतीने मिटवला हे सर्व तिला आठवत असतं आणि वाटतं की या गोष्टीला मी जबाबदार आहे, असं विचार ती तिच्या रूममध्ये करत असते. रम्या तिथे येते आणि रम्या तिला इन्स्टिगेट करून विचारू लागते, अगं नक्की काय घडलं तुमच्यात आणि जीवात, काय घडलं बड्डेला गेल्यानंतर? काव्या घाबरतच तिच्या तोंडून जातं की हे सर्व माझ्यामुळे घडलं, मीच तो नसता गेम खेळायला सांगितला, ट्रूथ आणि डेअर, ते body posing, shirtless body posing हे उगीच मी त्यांना करायला सांगितलं, त्यामुळे सर्व घडलं, असा गिल्ट ऑलरेडी तिच्या मनात असतो. इतक्यात येऊन रम्या इन्स्टिगेट करून अजूनच खोदून खोदून विचारते, परंतु काव्याला हे समजतं आणि काव्या म्हणते, काव्याला खूप इरिटेट होतं तिच्या प्रश्नामुळे. ती म्हणते, माझ्या रूममधून आत्ताच्या आत्ता निघून जा, ठीक आहे, मला माझी स्पेस दे. असं म्हटल्यानंतर रम्याला खूप राग आलेला असतो आणि रम्याला सडेतोड उत्तर देत तिच्या रूममधून काव्याने काढलेलं असतं.